जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, जे पण विद्यार्थी वयवाढ संदर्भात आपले अ, नागपूरकडून भरपूर महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांचं वयवाढ बदल चालू आहे. मुकुल म्हणून आहे, तो पण खूप मोठा पुढाकार आहे याचा, कारण बरोबर आहे, कारण की जे व विद्यार्थ्यांचं जे एकतीस डिसेंबरच्या आधी जर ऍड निघाली असती तर ते विद्यार्थी फॉर्म भरू शकत होते, पण ही ऍड दोन महिने लेट झाली म्हणून त्या विद्यार्थी फॉर्म भरू शकत नाही. म्हणून त्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की वयवाढ झाली पाहिजे दोन महिने. म्हणून प्रिय मित्रांनो, आपलं बी काम चालू आहे ह्या गोष्टीसाठी की वयवाढ झालीच पाहिजे. हो, ही हे चुकीची मागणी नाही, एकदम सत्य मागणी आहे, कारण की इथे सरकारची चुकी आहे दोन महिने लेट ऍड काढल्यामुळे. म्हणून बघा, निवेदन देणं काम चालू आहे. मी पण आज खासदार हेमंत आप्पा गोडसे किंवा नाशिकचे जिल्हा शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष अजयदादा बोरस्ते, मग यांना पण निवेदन दिलंय की आमचे विद्यार्थी आम्ही तुम्ही बघत असणार, बघा निवेदन दिले आम्ही, त्यातनं त्यात आम्ही बघा चर्चा पण केली की कशा पद्धतीने, त्यांना समजून पण सांगितलं काय काय तुम्ही विनंती करून मुख्यमंत्र्यांपर्यंत ही आमची मागणी पोहोचवा असं आम्ही सांगितलेलं विद्यार्थ्यांनी, मी पण सांगितलेले. म्हणून जे पण विद्यार्थी अजून उद्या परवा उद्या पण आहे आंदोलन विद्यार्थ्यांचं, म्हणून जेवढ्या विद्यार्थ्यांना आपल्या परिवाराकडनं जेवढे विद्यार्थी तेवढ्यांनी जा जाण्यात प्रयत्न करा, कारण की तुम्ही सर्व एकत्र आल्यावरच होईल सर्व गोष्टी आणि नक्कीच वयवाढ भेटणार आहे. त्यात ना त्यात अजून दुसरा मुद्दा चालू आहे बघा. सर्वात पहिले आज <clears throat> विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या, मिनी पोलीस भरती होती नाशिकला, अश्वमेध करिअर अकॅडमी तर्फे ऊर्जा फाउंडेशन तर्फे मिनी पोलीस भरती, भरपूर पाच सहाशे मुलं होते तिथं, चांगला खूप मस्त प्रतिसाद. आणि विद्यार्थ्यांना सर्वात मोठा प्रश्न पडतोय, कारण तिथेही भेटलो मी, कारण ते माझेच विद्यार्थी होते, की हा एकच प्रश्न पडतोय विद्यार्थ्यांचा, फॉर्म कुठे भरावा, कोणता जिल्हा योग्य निवडावा, हा भरपूर विद्यार्थ्यांचा डाऊट आहे. सर्वात पहिले लक्ष द्या, जो पण कोणी व्हिडिओ नवीन बघत असेल तर सर्वात पहिले हो खूप I am P आहे, कारण की फॉर्म भरणं इतकं I am P आहे आणि ते फॉर्म कसे भरणार, कशा पद्धतीने भरणार हे पण गरजेचे आहे. कारण की प्रिय मित्रांनो, ही चुकीला माफी नाही आता, कारण की या चुकीला माफी नाहीये. मग फॉर्म कसं भरणार, मग त्यासाठी हे मिनी पोलीस भरतीचं आयोजन होत आहे, बऱ्याच ठिकाणी मिनी पोलीस भरतीचं आयोजन होत आहे आणि तुम्ही कृपया करून ते आयोजनमध्ये सहभाग घ्या की जेणेकरून तुम्हालाही समजेल की कशा पद्धतीने आपलं तयारी चालू आहे आतापर्यंत. कारण प्रत्येक विद्यार्थी प्रॅक्टिसच करतोय, प्रत्येक विद्यार्थ्याला दोन तीन महिन्यापासून माहिती होतं की भरती पडणार आहे म्हणून तो प्रॅक्टिसमध्ये होताच. म्हणून स्वतःचं मूल्यमापन चाचणी करा, खूप I am P आहे. आणि फॉर्म भरताना थोडंसं तुम्ही स्वतःला एकदा चाचणी करा की तुम्ही कशा पद्धतीने फिट, कोणत्या गोष्टीमध्ये फिट आहे, कोणत्या गोष्टीमध्ये अनफिट आहे, म्हणजे प्रॅक्टिस कुठे कमी पडते, पेपरमध्ये कसा, कारण की काही जिल्ह्यांचा रूल वेगळा आहे, लक्ष द्या. सर्वात पहिले समजून घ्या, काही जिल्ह्यांचा रूल कसा वेगळा आहे, काही जिल्हे जीके वरती काम करतात, काही जिल्हे गणित बुद्धिमत्तावरती काम करतात. मग तुम्हाला हे गोष्टी समजून घ्यायचंय की तुमचा स्ट्रॉंग पॉईंट काय, कारण की बऱ्याच विद्यार्थ्यांना मी जेव्हा विद्यार्थ्यांमध्ये फिरत असतो तर सर्वात पहिले विद्यार्थी म्हणतायत की सर मला जीके खूप आवडतं, मला जीके आवडता सब्जेक्ट आहे माझा. हा, मग तुम्ही जीके आवडता सब्जेक्ट आहे तर मग तुम्ही जीके ज्या जिल्ह्याला पडतंय जास्त त्या जिल्ह्याला तुम्ही उतरा जीके वाले. म्हणजे कसं आहे, एखादा म्हणतो सर मला जीके वाचायला कंटाळा येतो पण माझं गणित बुद्धिमत्ता बेस्ट आहे, मग तो जिल्हा चॉईस करा. मग ते चॉईस फॉर्म भरताना काळजी घ्या. सर्वात पहिले मी सुद्धा वैयक्तिक मी माझे जेवढे पण विद्यार्थी त्यांना एकच बोललोय, तुम्ही कमीत कमीत पाच टेस्ट द्या आणि त्या पाच टेस्ट मधून तुमचा ॲव्हरेज काढा, खूप I am P आहे. मग सर पाच टेस्ट दिल्यानंतर लक्ष द्या, तुम्हाला सांगतो काय का गरजेचं आहे या टेस्ट देणं आणि ते तुम्ही समजून घ्या एकदा. प्रिय मित्रांनो लक्ष द्या, तुम्ही पाच टेस्ट द्या का कशा पद्धतीने लक्ष द्या, कारण की तुम्हाला जी पहिली टेस्ट असेल पहिली टेस्टला तुम्हाला नव्वद मार्क पडले, बरोबर की नाही. दुसऱ्या टेस्टला तुम्हाला ऐंशी मार्क पडले, तिसऱ्या टेस्टला तुम्हाला डायरेक्ट पन्नास मार्क आले, ठीक आहे, पेपर लेवल काय असेल ती. चौथ्या पेपरला तुम्हाला पडले सत्तर मार्क आणि पाचव्या पेपरला पडले तुम्हाला परत नव्वद मार्क. आता याच्याने काय समजतंय, याच्याने असं समजतंय की सर आमचा पेपर जो आहे हा ठीक आहे बॅलन्स नाही राहतंय की डायरेक्ट कंटिन्यू ऐंशी प्लस चालत नाहीये, मग कधी नव्वद पण येऊन जातो, कधी कधी डायरेक्ट साठ सत्तर वर पण येतो. मग याचा ॲव्हरेज काढायचा प्रिय मित्रांनो, लक्ष द्या, ॲव्हरेज काढायचा. ॲव्हरेज काढायचा म्हणजे त्याच्याने काय, कारण की प्रत्येक पेपरमध्ये पंचवीस पंचवीस प्रश्न असणार आहेत. काय पंचवीस गणित, पंचवीस बुद्धिमत्ता, पंचवीस मराठी ग्रामर, हे अशा पद्धतीने प्रश्न असणार आहेत. मग त्या प्रश्नांमध्ये सर्वात पहिले कोणी जो नवीन असेल समजून घे, या प्रश्नांमध्ये मग एकत्रच करायचं. कसं करायचं, मग पाच पेपरचे जर तुम्ही एका पेपरला पंचवीस क्वेश्चन मराठी असेल, पाच पेपरचे तुमचे झाले एकशे पंचवीस प्रश्न. लक्ष दे प्रिय मित्रा, पाच पेपरमध्ये झाले एकशे पंचवीस प्रश्न. मग एकशे पंचवीस प्रश्नांमध्ये जर मराठी म्हटलं, मराठीमध्ये किती बरोबर येत आहेत या एकशे पंचवीस पैकी, मराठीत किती बरोबर येत आहेत आणि जीके मध्ये किती बरोबर येत आहेत, गणितमध्ये किती बरोबर येत आहे, बुद्धिमत्तामध्ये किती बरोबर येत आहेत. आणि ठीक आहे, एखाद्या विद्यार्थ्याला स्कोर कमी येणार आता तो वाढणार आहे, कारण की वेळ आहे अजून हातात, वेळ गेलेली, वेळ वाया गेलेली नाही किंवा वेळ आहे हातात. मग ठीक आहे, मग ते स्ट्रॉंग पॉईंट करायचे का, जे वीक पॉईंट आहे स्ट्रॉंग करायचे आहे आणि याचा तुम्ही ॲव्हरेज काढून तुम्हाला स्वतःला समजून जायचं हा मी कुठल्या सब्जेक्टमध्ये स्ट्रॉंग आहे, मग कसा कोणत्या पद्धतीने जिल्हा निवडला गेला पाहिजे हे तुम्ही स्वतःला व्यवस्थित समजून घ्यायचं, त्याशिवाय होणार नाही. कारण की हे जर तुम्ही समजून घेणार नाही तर तुम्हाला मित्रांनो हे फार गरजेचं आहे. मग आता या पाच पेपर सर कशा पद्धतीने देणार, मी तर लक्ष द्या, जे पण कोणी असतील भाऊ, मी माझे जे ऑफलाईनचे विद्यार्थी आहेत माझ्याकडे बॅच चालू आहे, मी उद्यापासून डॉट अकरा तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत मी पेपर घेतोय, रोज एक पेपर घेणार आहे, त्या विद्यार्थ्यांचा ॲव्हरेज काढणार आहे. मग त्या पद्धतीने मला बी कळेल की माझा विद्यार्थी कुठेपर्यंत स्ट्रॉंग आहे, कुठेपर्यंत माझा विद्यार्थी वीक आहे. सर्वात पहिले माझा विद्यार्थ्याचा मला पॉवर ओळखावा लागेल की तो कोणत्या सब्जेक्टमध्ये स्ट्रॉंग आहे आणि कोणत्या सब्जेक्टमध्ये नाही. मग त्यावेळेस मी त्याला सांगू शकतो माझ्या विद्यार्थ्याला की दादा तू हा तुझा हा जिल्हा, तुला हा जिल्हा सुटेबल आहे, कारण का तुझा अभ्यास या पद्धतीने आहे, तुझं जीके कसं आहे, तुझं गणित कसं आहे, तुझं बुद्धिमत्ता कसं आहे, कोणत्या सब्जेक्टवर तुला काम करायचंय, या अशा स्पष्ट गोष्टी कळणार आहेत. मग हे जेवढे पण असतील, जे उद्या लक्ष द्या, उद्या जे पण विद्यार्थी येत असणार माझ्याकडे लक्ष द्या बाहेरून, उद्या माझी सात वाजता टेस्ट चालू होईल, सात वाजता शार्प इव्हिनिंगला, लक्ष द्या, ऐकून घ्या, इव्हिनिंगला शार्प सात वाजता. कुठल्याही अकॅडमीचा विद्यार्थी असेल तो माझ्याकडे पाच टेस्ट द्यायला येऊ शकतो, असं काही प्रॉब्लेम नाही की बा मी इथे बा सरांकडे नाही, असं नाही तसं नाही, काही नाही दादा. तू तुझ्या फक्त एक काम आहे मूल्यमापन चाचणी, म्हणजे तुला कळून जाईल कशा पद्धतीने काम करायचं आहे ते. तू इथं सात वाजता रोज पाच पेपर आहेत माझ्या उद्यापासून, तर ज्या बी विद्यार्थ्याला यायचं असेल त्याने या सात वाजता कोणत्या ठिकाणी यायचं आहे, सर्वात पहिले ही बी I am P लक्ष द्या. तुम्ही जो पण विद्यार्थी येईल तर तुम्ही उत्तम नगर, सिडको उत्तम नगर, देवळा मर्चंट बँक शेजारीच आपला क्लास आहे, तिथं या तुम्ही इव्हिनिंगला सात वाजता आणि पेपर टेस्ट द्या पाच दिवस कंटिन्यू. हा किती लांबून विद्यार्थी असेल ना येऊ शकतो तू, कारण की हे जवळ हे पाच दिवस खूप I am P आहे, याच्याने तुला अनालिसिस पण कळून जाईल कुठे स्ट्रॉंग आहे कुठे. सर आम्ही महाराष्ट्रातून आहे, कारण की आपला परिवार पूर्ण महाराष्ट्रातून आहे, तर मग आपला परिवार महाराष्ट्रातून तर आमचं येणं शक्य नाही, मग काय तर प्रिय मित्रांनो लक्ष द्या, जे पण विद्यार्थी असेल त्या ॲपवरती मी टेस्ट टाकणार आहे, त्या पाच टेस्ट लक्ष द्या. जर तुम्ही आपला आर एस अकॅडमी लक्ष द्या, आर एस अकॅडमीच्या ॲप डाउनलोड करा, तिथं पाच पेपर आहेत, जास्त नाही दादा, फक्त तुला ते पाच पेपर वीस रुपयात भेटणार आहे. वीस रुपयामध्ये तुला पाच पेपर भेटणार आहे. आणि हे पाच पेपरचं तू एक काम करायचं, तुझे पाच पेपर तू शार्प, जसं आम्ही इकडे टेस्ट लावतोय सात वाजता, तर तू पण सात वाजता शार्प ते टेस्ट सोडवायचे आणि ते मार्क मला व्हॉट्सअप टाकायचे. सर माझा पहिल्या पेपरला मला हा स्कोर आलाय, दुसऱ्या पेपरला हा स्कोर आलाय, अशा पद्धतीने मला सांगायचं आहे, माझा सरासरी हा स्कोर आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही आपला आर एस अकॅडमी ॲप जे आहे प्ले स्टोरवरून डाउनलोड करा, प्ले स्टोरवरून लक्ष द्या आणि तिथं ते प्ले स्टोरवरून ॲप डाउनलोड केल्यावर ते तुम्हाला दिसेल खाली टेस्ट, पाच टेस्ट पेपर असणार आहेत, वीस रुपये फी असणार आहे फक्त पाच पेपरची. भाऊ हे वीस रुपये काय, कारण की मी तुला फ्रीमध्ये दिले असतं, तुला किंमत राहिली नसते फ्रीमध्ये की अरे हा की जाऊ द्या घेणार, पण ज्याला हे वीस रुपये किंमत खूप कमी ठेवलेली आहे, कारण का फक्त प्रामाणिक विद्यार्थीच घेऊन घेणार आणि तो सोडवणार, आणि त्याला अनालिसिस पण गरजेचे आहे, कुठल्या जिल्ह्याला फॉर्म भरायचा आणि कुठल्या जिल्ह्याला त्याला ते पण शार्प कळून जाईल. कारण की लवकरच आपल्याला पंधरा तारखेनंतर फॉर्म भरणं चालू करायचं आहे. विथ असे बी जिल्हे घडणार आहेत, असे बी गोष्टी घडणार आहेत, काही जिल्ह्यांना डायरेक्ट फॉर्म खूपच कमी असणार आहेत आणि त्यांचं मेरिट खूपच कमी येणार आहे, खूपच. का मग तेच, कारण की जिल्हा निवड करताना बी खूप काळजी घ्यावी लागेल, असं वेड्यासारखं फॉर्म भरून चालणार नाही, कारण की एकच फॉर्म आहे, डबल डबल चान्स नाही. म्हणून कृपया करून जो पण असेल की सर फॉर्म कुठे भरावा, फॉर्म कुठे भरावा, पहिले स्वतःचं तुझं मूल्यमापन चाचणी कर दादा, त्याशिवाय फॉर्म भरू नको, कारण का हे खूप I am P आहे. म्हणून ज्या ज्या विद्यार्थ्यांना हे जे घ्यायचं असेल तेच त्यांनी आपल्या आर एस अकॅडमीवरून तुम्ही ते पेपर घ्या आणि पेपर सोडवा आणि मला मार्क सांगा कशा पद्धतीने काय, त्याशिवाय मी बोलणार नाही. कारण की मला भरपूर विद्यार्थ्यांचे कॉल येतात, सर मी इथं फॉर्म भरू का, तिथं फॉर्म, पण कोणत्या अँगलवरती बोलणार की बाबा तू हा तिथं भर, कारण की आपल्याला त्याचं मूल्यमापन चाचणी माहितीच नाही, त्याचा पेपर कसा आहे, त्याचं ग्राउंड कसं आहे. कारण की आज जेव्हा मी मिनी पोलीस भरतीला गेलो तर पाहिलं विद्यार्थी म्हणत होते की सर कसाही पेपर येऊ दे, ऐंशीच्या खाली येत नाही, नव्वदच्या खाली येत नाही. आणि आज पेपर पन्नास आणि साठ मार्काचे पेपर पडले नाही, मग पेपर अवघड होता सर, त्याच्यात भरपूर जी के वेगळं होतं हे हा ते बघा कारण तर खूपच असतात मग जर कमी पडल्यावरती, पण ते चालणार नाही ना, फायनलला चालणार नाही तसं. म्हणून कृपया करून व्यवस्थित अनालिसिस करा मित्रांनो. आणि हे पाच पेपर तुम्ही सोडवा. जे पण विद्यार्थ्यांना उद्या शक्य होईल, जेवढ्या विद्यार्थ्यांना शक्य होईल माझ्याकडे येण्याचं, त्यांनी नक्की द्या. आणि इव्हिनिंगला रोज सात पेपर पाच पेपर द्या. नक्कीच तुम्हाला मी तुमचा ग्राफ काढून देईल, कशा पद्धतीने काय चालणार आहे, तुम्ही कुठल्या जि-, जिल्ह्याला सुटेबल आहे, हे एकदम परफेक्ट सांगणार मित्रांनो. टेन्शन नको घ्या, कारण की बघा तुम्ही पाहिलं असेल मी डायरेक्ट बोलत नाही कुठेही फॉर्म भर काय, पण मलाही माहिती आहे, मी सर्वात पहिले समोरचा डाटा घेतल्याशिवाय मला कळणार नाही त्याची कॅपॅसिटी काय आहे आणि तो कुठल्या जिल्ह्याला, कारण की माझा या क्षेत्रात सहा सात वर्षाचा अनुभव आहे आणि या अनुभवानुसारच मी माझ्या प्रिय मित्रांना मदत करणार आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. म्हणून जो पण कोण नवीन असेल आपल्या चॅनलवरती त्याचा आपलं चॅनल सर्वात पहिले बघून घे कशा पद्धतीने काम करतंय R S academy, जे ग्राउंड लेवलला जाऊन आज पण दिवसभर तिथे पोलीस भरती आज पाच सातशे पोरांमध्ये होतो, कारण की मुलांमध्ये गेल्यावरती जास्त समजतं, कारण की स्टुडिओमध्ये बसून कळत नाही, मुलांमध्ये प-, पोचावं लागतं त्या गोष्टी कशा. म्हणून त्या पद्धतीने तुम्ही सर्व विद्यार्थी एक एवढं काम करायचंय आपला परिवार, की जेणेकरून तुम्ही तुम्हाला स्वतःलाही कळेल. जे एखादा विद्यार्थी जो नवीन असेल, सर माझा तीस तास पेपर पडतो, चाळीस तास पडतो, पण तुम्ही टेस्ट द्या. ही हे चाळीस पडले तर तुला आज कळेल तरी, कारण की हे जर अजून तीन महिन्यानंतर चार महिन्यानंतर कळालं की यार मला हे सब्जेक्ट येत नाही तो, तेव्हा वेळ निघून गेला राहील. म्हणून जो पण नवीन असेल विद्यार्थी त्याने पण ही टेस्ट द्या, घाबरू नका, दहा मार्क पडू द्या, ते त्या मार्कांना टेन्शन घेऊ नका, कारण की माझं बोलणं तेच आहे, कारण की आता दहा वीस पडतील चालतील, पण ते पुढे दहा वीस पडलेले नको, त्याच्यावर काम करणार आहे, म्हणून टेन्शन घेऊ नका. कमेंट करा, अजून काय डाऊट असेल ते नक्कीच कमेंट करा. आणि जो कोण नवीन असेल तर फॉलो करा, का फॉलो का त्याचबरोबर त्याच्या फॉलो करायच्या पहिले लागलेस अजून मागचा बॅकग्राऊंड व्हिडिओचे मागचे व्हिडिओ बघा की कशा पद्धतीने काम चालू आहे आणि काय नाही ते तुम्ही व्यवस्थित बघा, मगच फॉलो करा, त्याच्याबद्दल मी वाद नाही लागलेस. पण माझं काम मी चालूच ठेवणार, जे मी प्रामाणिकपणे जेवढं काम होईल तेवढं काम मी करणारच माझ्या परिवारासाठी. जे R S academy channel नसून तर हा परिवार आहे, कायम बोलत असतो मित्रांनो, म्हणून टेन्शन घेऊ नका, मी आहे तुमच्यासोबत, वेळोवेळी अपडेट देईल, वेळोवेळी विद्यार्थ्यांचा कसा फ्लो आहे, विद्यार्थी कोणत्या जिल्ह्याला जास्त चूज करतायत, विद्यार्थ्यांचा कल कोणत्या जिल्ह्याकडे आहे, हे मी तुम्हाला नक्कीच कळवणार, त्याच्याबद्दल वाद नाही मित्रांनो, टेन्शन घेऊ नका. मी तुम्हाला सर्व डिटेल देणार, कोणत्या जिल्ह्याला किती विद्यार्थी जात आहेत आणि कशा पद्धतीने जात आहेत, एकदम बेस्ट पैकी समजून सांगणार आहे मित्रांनो. म्हणून परत काही डाऊट असेल तर कमेंट करा आणि तुमच्या कमेंटचा मी नक्कीच रिप्लाय देईल मित्रांनो, काय प्रॉब्लेम आहे काय नाही. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद.